सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, उन्हाळी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रातील अनेक बाजार समित्यांमध्ये उन्हाळी कांद्याचे दर वाढलेले पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, उन्हाळी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. त्याचबरोबर खूप शेतकरी बांधव आपले व्हिडिओ पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला लाईक केलेला आहे. मित्रांनो, आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करून इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 451 क्विंटल. चंद्रपूर गजवड या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 2800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3000 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3500 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहुरी. राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 20,938 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1750 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 5935 क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2450 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 5838 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2400 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3400 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 11,820 क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2400 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अमरावती फळ आणि भाजीपाला. या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 339 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 2400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2800 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 8350 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2900 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3211 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 8000 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 950 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3000 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3200 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे संगमनेर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3561 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1900 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3300 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चांदवड. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7200 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2900 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3380 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 13,500 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2850 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3325 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नामपूर. नामपूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3525 क्विंटल. नामपूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 805 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2950 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3405 रुपये प्रति क्विंटल.